नमस्कार, हितगुजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीचे व्रत का करावे, व्रत आचरण्याची पद्धत व विधी आणि शिवपूजेची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. महाशिवरात्री म्हणजे काय? पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हणतात. आता आपण पाहू महाशिवरात्रीचे व्रत का करावे. शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजेच शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाहीत. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे कात करावे. व्रत आचरण्याची पद्धत व विधी पाहू. उपवास, पूजा व जागरण ही या काताची तीन अंगे आहेत. माघ वद्य चतुर्दशीला महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या वद्य चतुर्थीला शिवरात्र म्हणतात. या दिवशी भगवान श्री शंकराच्या ज्योतिर्लिंगाचा उद्धार झाला असे म्हणतात. भगवान श्री शंकराला आवडणारी बेलाची पाने वाहून पूजा अभिषेक करण्याची पद्धत आहे. या दिवशी उपवास करतात. माघ कृष्ण त्रयोदशीला एकभुक्त राहावे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी काताचा संकल्प करावा. सायंकाळी शास्त्रोक्त स्नान करावे. भस्म रुद्राक्ष धारण करावे. प्रदोषकाळी शिवाच्या देवळात जावे. शिवाचे ध्यान करावे. मग षोडशोपचारे पूजा करावी. भवभवानी प्रित्यर्थ तर्पण करावे. शिवाला एकशे आठ कमळे किंवा बेलाची पाने नाममंत्राने वाहावी. मग पुष्पांजली अर्पण करून अर्घ्य द्यावे. पूजा समर्पण, स्तोत्रपाठ व मूलमंत्राचा जप झाल्यावर शिवाच्या मस्तकावरील एक फूल काढून ते स्वतःच्या मस्तकावर ठेवावे. क्षमा याचना करावी. चतुर्दशीला रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्यात. त्यांना याम पूजा म्हणतात. प्रत्येक याम पूजेत देवाला अभ्यंग स्नान घालावे. अनुलेपन करावे. धोत्रा, आंबा व बेल यांची पत्री वाहावीत. तांदुळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्यांनी देवाला ओवाळावे.
पूजेच्या शेवटी एकशे आठ दिवे दान द्यावे. प्रत्येक पूजेतील मंत्र वेगळे वेगळे असतात, त्यांनी अर्घ्य द्यावे. नृत्य, गीत, कथाश्रवण इत्यादी गोष्टींनी जागरण करावे. पहाटे स्नान करून पुनश्च शिवपूजा करावी. पारण्याला ब्राह्मण भोजन घालावे. पारणे चतुर्दशी संपण्यापूर्वीच करणे योग्य असते. ब्राह्मणांचा आशीर्वाद घेऊन कात समाप्ती करावी. बारा, चौदा किंवा चोवीस वर्षे कात केल्यावर त्याचे उद्यापन करावे. आता आपण पाहू शिवपूजेची वैशिष्ट्ये. शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात. शिवाच्या पूजेत हळद कुंकू वापरत नाहीत, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढऱ्या अक्षदा वापरतात. शिवाक्षाला तांदूळ, क्वचित गहू व पांढरे फुले वाहतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालतात. महाशिवरात्रीला शिवाचा नामजप करण्याचे महत्त्व पाहू. महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरता शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त करावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.